DDS Buildcon Mumbai आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास sindhudurgवासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या 14.5 लाखात तुमच्या हक्काचं घर. Kudal बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, Kudal रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, Kudal. संपर्क 8879181827.
vengurla पोलिसांच्या मार्फत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रथ तयार करण्यात आला असून त्यामार्फत शहरात जनजागृती करण्यात येणार आहे. अंमली पदार्थांच्या विळख्यात सध्या अनेक तरुण तरुणी व नागरिक सापडत आहेत. यावर जनजागृती करून याला आळा घालण्यासाठी vengurla पोलीस ठाणे मार्फत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून आज पोलिसांच्या वाहनाचा अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रथ तयार करून तो तालुक्यात जनजागृतीसाठी फिरवण्यात येणार आहे. या रथाचा शुभारंभ पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. sindhudurg जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस विभाग या अंमली पदार्थ विरोधात कारवाई करत आहे. ही कारवाई करताना समाजामध्ये या अंमली पदार्थाचे दुष्परिणाम आणि अंमली पदार्थ विरोधी कृती करणे किती गरजेचे आहे याबाबत जनजागृती आवश्यक आहे. vengurla पोलीस निरीक्षक जाधव यांनी आपल्या वाहनावर जनजागृती करणारी पोस्टर लावून जनजागृती रथ बनवला आहे. हा रथ vengurla तालुक्यात सर्व महाविद्यालय, शाळा, सार्वजनिक चौक, बसस्थानक, बाजारपेठ येथे जनजागृतीसाठी फिरवण्यात येणार आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.